सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहो, परदेशातच का, आमच्याही देशात आमच्यावर अत्याचार व्हायला लागले, परंतु ते आम्ही सहन केले. परंतु हिंदू उठला नाही, हिंदू जागा झाला नाही आणि त्यामुळे आमच्यावर आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. अहो, आमच्या संतांनी, आमच्या संप्रदायांनी आम्हाला एकात्मतेचा धडा शिकवला. विंचू देव्हाऱ्यासी आला, देवपूजा नावडे त्याला, तेथ पैजाराचे काम अद्धमासी ते अद्धम. आता हा विंचू आमच्या देव्हाऱ्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. हे आता वाईट वृत्तीचे लोक आमच्या हिंदूंवर अनन्वित अत्याचार करत आहेत. आजपर्यंत असा इतिहास घडला, इतिहासात सांगा मला, कधी हिंदूंनी कोणावर अन्याय केलाय का? केलाय का बांधवांनो कधी हिंदूंनी कोणावर अन्याय? आणि मग आम्ही इतके सहनशील असून आम्ही सर्वांना आपले मानून ह्या गद्दारांनी आमच्याच पाठीत खंजीर खुपसला, तरीही आता आम्ही किती दिवस शांत बसायचं? आमच्या हिंदूंच्या माता भगिनींवर अनन्वित अत्याचार होत आहेत. अरे, ज्या इस्कॉन संप्रदायांनी तुम्हाला खायला घातलं, ज्यांनी तुम्हाला जगवलं, अरे त्याच इस्कॉन संप्रदायाच्या एका संतांना तुम्ही जर जेलमध्ये टाकणार असाल तर तुमच्या इतके कृतज्ञ दुसरे कोण आहेत? आणि याच्याबद्दल भारतीय म्हणणारे इतर धर्माचे लोक एक शब्द सुद्धा काढायला तयार नाहीत. जिहाद्यांना, त्या आतंकवाद्यांना फाशी देताना काही लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे, आज इतके अनन्वित अत्याचार होत आहेत, आज त्यांच्या तोंडातून शब्द निघायला तयार नाही. तुम्ही भारतीय स्वतःला म्हणून घेता, मग आजही एकाही धर्मियांचा अन्य धर्मियांनी का उठाव केला नाही? आणि जर केला असता तर आम्ही तुम्हाला समजलो असतो ना. परंतु आमच्यावर एवढे अनन्वित अत्याचार झाले आणि तरीही आम्ही वेगवेगळ्या जातींमध्ये विभागलेलो आहोत. बंधूंनो, भारतामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये हिंदूंमध्ये कोणतीही जात नाही. आम्ही, तुम्ही, आपण सर्वजण एक आहोत. 1947 ला ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस पाकिस्तानमध्ये 58% हिंदू होते, त्याच्यामध्ये आमचे दलित बांधव 15% होते.
आज पाकिस्तानमध्ये केवळ 2% हिंदू आणि दलित बांधव फक्त 1% राहिलेला आहे आणि आम्ही इकडे जाती जातींमध्ये विभागना करतोय. अरे नाही, आमची जात एकच, आमची जात फक्त भारतीय आणि आमचा धर्म ही एकच, तो म्हणजे हिंदू धर्म. आज आम्हाला एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्या जिहाद्यांना दाखवून देण्याची अवस्था आहे की हिंदू जर एकवटला तर काय करू शकतो हे तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात पाहिलंय आणि लवकरच भारतातही पाहाल. आमच्या हिंदूंनी जर ठरवलं तर पूर्ण जगावर काबूल कंधारपर्यंत आमच्या सीमा होत्या, परंतु आता आम्ही निद्रिस्त झालो आणि आम्ही आमच्या भारतामध्येच सीमित राहिलो. आज आमच्या शेजारच्या देशांची अवस्था पहा, बांगलादेशची अवस्था पहा, काय अवस्था आहे, अनन्वित अत्याचार होत आहेत. आमच्या हिंदू तिथे वेगळा नाहीये, लक्षात ठेवा की तो त्या जातीचा आहे म्हणून त्याला सोडून द्या, अजिबात नाही. त्या सर्वांसाठी एकही जात नाही, काहीच नाही, फक्त जो त्यांचा नाही त्याला मृत्यू एवढंच त्यांच्या अवलादींना माहिती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आज आमच्या सर्व हिंदू बांधवांनी हा विचार केला पाहिजे की आम्ही सर्वांनी एकत्र आलं, अरे आम्ही भारतीय आहोत ना, जगाचा पोशिंदा आमचा भारत आहे, परंतु आमच्या भारतातल्याच नागरिकांना जर अशा प्रकारच्या वेदना इतर देशांमध्ये होत असतील आणि तरीही इथला हिंदू जर जागा होत नसेल तर मग आपल्यामध्ये काहीतरी दोष आहे, हे लक्षात ठेवा. आजपर्यंत आम्ही अनेकांचं सहन केलं, अनेकांचं, आम्ही जागृत झालो नाही, आम्ही पक्षापक्षांमध्ये विभागल्या गेलो. मला कळतच नाही की अरे त्यांच्यामध्ये अनेक पक्ष आहेत, पण ज्यावेळेस धर्मावर आघात होतो त्यावेळेस ते पक्षाचा विचार करत नाहीत, ते पहिला आपल्या धर्माचा विचार करतात. आणि मग तुम्ही एवढे निद्रिस्त का आहात की आपण पक्षापक्षांमध्ये विभागले गेलो आहोत? ज्यावेळेस आमच्या धर्मावर अन्याय होईल, ज्यावेळेस आमच्या माणुसकी धर्मावर अन्याय होईल, त्यावेळेस आम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ती एकत्र येण्याची परंपरा आज महाराष्ट्रातून संगमनेरमधून सुरू झालेली आहे, लक्षात ठेवा. आमच्या सगळ्या माता भगिनी, आणि पहा हिंदूंनो, आता घाबरायची गरज नाही, कारण आमच्याकडं शास्त्र होतं, आमच्याकडे शास्त्र होतं, पण आमच्याकडे शस्त्रही आहे हे विसरता कामा नये. आज आम्ही आमच्या देवी देवतांच्या हातामध्ये सगळे शस्त्र आहेत, पण आम्ही निषंडासारखे गप्प बसलो आणि त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटलं असेल की हिंदू जागृत नाही. पण ज्यावेळेस हिंदू जागृत होतो त्यावेळेस काय परिस्थिती होऊ शकते हे सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळे काळकाळपर्यंत हिंदूंचा द्वेष करणारे जे लोक होते ते आता भगवे वस्त्र घेऊन फिरायला लागलेले आहेत. इतकी ताकद हिंदूंमध्ये आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.